मागच्या लेक्चरमध्ये आपण कार्य शरीर आणि कारण शरीर यामधला फरक काय आहे ते जाणून घेतलं. ओके, आता कार्य शरीर थोडक्यात म्हणजे काय आहे, त्यात दोन पार्ट येतात, एक तर स्थूल आणि एक सूक्ष्म. त्याचं पण आपण डिटेलमध्ये जाणार आहोत आज थोडंसं. आणि त्यानंतर कारण शरीर. आता इथं काय म्हटलंय बघा, व्यापक कारण रूप प्रकृति का जो अंश हमारे अंदर है उसी का कल्पित नाम कारण शरीर है. व्यापक कारण रूप प्रकृती, जी व्यापक म्हणजे जी आहे प्रकृती, व्यापक म्हणजे पूर्ण युनिवर्स, तिचा अंश आपल्यात आहे, त्याला कारण शरीर म्हटलंय. बघा, कार्य शरीर दो है, सूक्ष्म और स्थूल, इन तीनों का काम पृथक पृथक है. पृथक पृथक म्हणजे वेगळा वेगळा. ओके, आता बघू स्थूल शरीर. आता स्थूल शरीर म्हणजे काय, परत एकदा बघू. सूक्ष्म शरीर का साधन है. सूक्ष्म शरीर का साधन, सूक्ष्म शरीर बघितलं आपण काय ते, परत बघून बघणार आहोत. उसी के द्वारा विषय मन जगत, विषयमय जगत के सूक्ष्म शरीर का संबंध होता है. हे जे विषयमय जग आहे, भौतिक जग बोलतो आपण त्याला, टँजिबल, त्याला त्याचं काय आहे, साधन आहे. म्हणजे आपला जो आत्मा मन आहे, ओके, इथं दिलंय बघा, प्राण, मन, बुद्धी, ज्ञानेंद्रिय ह्या सगळ्यांचं जे साधन आहे, सूक्ष्म शरीराचं जे साधन आहे ते स्थूल शरीर आहे. आपण जे काय हे हात पायाने करतो ते स्थूल शरीर झालं. ओके, इझी आहे समजायला. स्थूल शरीर के विकसित और पुष्ट होने से शारीरिक रोग, शारीरिक उन्नति होती है. राममूर्ति और सैंडो आदि के उदाहरण है. हा, हे जे शरीर आहे हे जर शक्तिशाली झालं तर त्याची शारीरिक उन्नती होते. शारीरिक उन्नती होणं भरपूर महत्वाचं आहे बघा, पुढे गेल्यानंतर लक्षात येणार आहे आपल्या. कारण हे जे तीन शरीर आहेत त्यांचं कसं मिलन होतं, ते कसे वेगळे वेगळे होतात बघा, मोठा कन्सेप्ट. हे तीन शरीर आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, स्थूल, सूक्ष्म आणि कारण.
तुम्हाला सांगतो.
परत परत सांगतोय त्याच्यासाठी, कारण या तीन शरीरांचा जसा जसा संबंध तुटत जाईल तसं तसं आपण आपला मार्ग मुक्तीकडे जाणार आहे. लक्षात घ्या, मुक्ती कशापासून मुक्ती? दुःखांपासून मुक्ती. लक्षात ठेवा, दुःखांपासून जर मुक्ती पाहिजे तर ह्या तीन शरीराचा जो संबंध आहे तो हळूहळू तुटणं गरजेचं आहे. सूक्ष्म शरीर, सूक्ष्म शरीर सतरा वस्तुओं के समुदाय का नाम है. आता सतरा काय आहेत बघू. सूक्ष्म शरीर भरपूर महत्वाचं आहे. स्थूल आणि सूक्ष्म शरीर हे जे आपण घेऊन आलोय, ओके, कारण शरीर तर वेगळं आहे, ते कारण बनलंय हे शरीर आणण्याचं, ओके, इथे येण्याचं किंवा भोग भोगण्याचं, चांगले किंवा वाईट ते कर्मावर आपण. हा, आता सूक्ष्म शरीराचे सतरा काय, पहिलं पाच ज्ञानेंद्रिय.
पाच ज्ञानेंद्रिय तुम्हाला ऑलरेडी सांगितले होते मी, परत सांगायची गरज नाही. सेन्सर्स आपल्या बॉडीचे. ओके. त्याच्यानंतर काय? सूक्ष्म विषय म्हणजे काय? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, ज्याने आपण जाणतो ते सूक्ष्म विषय झाले. त्यानंतर प्राण, प्राण, अपान, व्यान, समान, उदान, काय झाले? पाच. म्हणजे सूक्ष्म विषय, प्राण पाच, पाच ज्ञानेंद्रिय, पंधरा झाले, मन आणि बुद्धी, असे सतरा योग आहेत बघा. सूक्ष्म शरीराचे सतरा योग आहेत, ते समजून घ्यायला लागतं आपल्याला. सूक्ष्म शरीर हे बघा, त्याला जर बाजूला करायचं आपल्याला, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर यांना पूर्ण वेगळं करायचं, त्याच वेळेस आपला मुक्तीचा मार्ग मोकळा होणार आहे बघा. थोडासा पुढे जाऊ. सूक्ष्म शरीर के विकसित और पुष्ट होने से मानसिक मानसिक उन्नति होती है. मानसिक उन्नति किए हुए पुरुष जाति के नेता, राजा और उच्च राज्य कर्मचारी हुआ करते हैं. राजा, नेता म्हणजे जे लीडर्स आहेत त्यांची जे सूक्ष्म शरीर आहे, सतरा ज्या गोष्टी सांगितल्या, त्याची जर उन्नती झाली तर त्या पदावर जातात ते, लक्षात घ्या. ओके. कारण शरीर के विकसित और पुष्ट होने से मनुष्य ईश प्रेम में आता है और वह भक्त और योगी बन जाता है. जे कारण शरीर आहे, आपण बघितलं पुढं कारण बनणार आहे, ते कारण शरीराचं जर त्याची उन्नती झाली तर तो काय भक्त आणि योगी बनतो, लक्षात घ्या. थोडा पुढे जाऊ. आशय यह है कि तीनों प्रकार के शरीर उन्नत होने चाहिए. शरीरों का इतना विवरण जान लेना, इस इन मंत्रों के अर्थ समझ लेने की सुगमता हो जाती, लेने में सुगमता हो जाती है. मंत्र कहता है कि यदि स्थूल और सूक्ष्म शरीरों की उपेक्षा करके केवल कारण शरीर की उन्नति चाहते हो तो अंधकार में पड़ना पड़ेगा. आपण बघितलं होतं, आपल्याला समजलं नव्हता बारावा श्लोक, की फक्त कारण शरीर किंवा कार्य शरीराची जर उन्नती केली तरी तुम्ही अंधकारात जाणार आहे आणि फक्त कारण शरीराची उन्नती केली तरी तुम्ही अंधकारात जाणार आहे, तेच सांगितलेलं आहे. सूक्ष्म मीन्स सुगमता हो जाती. आता जर कारण शरीराची जर केली, मंत्र क्या कहता है, यदि स्थूल और सूक्ष्म शरीरों की उपेक्षा करके, म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म शरीर सोडून दिलं, त्याचं काहीच केलं नाही, केवल कारण शरीर की उन्नति चाहते हो तो अंधकार में पड़ना पड़ेगा. क्योंकि क्योंकि बघा का माहिती, फक्त कारण शरीराच्याच मागे लागले तुम्ही, क्योंकि बिना स्थूल और सूक्ष्म शरीरों के उन्नत हुए कारण शरीर को उन्नति प्राप्त नहीं हो सकती. किती महत्वाचं आहे, किती महत्वाचं आहे. फक्त कारण शरीराच्या मागे लागले तर तुमचं काही होणार नाही आहे बघा. तुम्हाला स्थूल आणि सूक्ष्म शरीर ह्या पायऱ्या आहेत, ह्या चढाव्याच लागणार आहेत.
तसा तो कारण शरीर तुम्हाला काही उपयोग होणार नाही, मार्ग अंधकारात जाणार आहे. त्याचमुळे बोलतो तुम्ही व्यायाम करा, शरीर अगोदर सुदृढ बनवा, निरोगी बनवा, फिट बनवा. आजच्या भाषेत ज्यावेळेस तुमचं शरीर फिट असेल त्यावेळेस तुमचं स्थूल शरीर म्हणजे चांगलं झालं, स्थूल जे शरीर आहे. त्याच्यानंतर कारण सॉरी कार्य शरीर मधला कसला पार्ट, सूक्ष्म शरीर, मनावरचा ताबा, ओके, तो येतो प्रकार दुसरा. म्हणजे शरीर एकदा जर फिट झालं तर मन फिट होणं गरजेचं आहे आणि नंतर आपण कारण शरीराकडे जाणार. जसं तुम्हाला मी अष्टांग योगाचे प्रकार सांगितलं, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा ध्यान समाधी, हे जे आठ आहेत अष्टांग योग, हे यम नियम आसन आणि प्राणायाम, यम नियम आसन प्राणायाम हे पहिले जे चार प्रकार आहेत हे तेच सांगतायत. काय, तुमचं स्थूल शरीर आणि तुमचं सूक्ष्म शरीर त्याच्यावर कंट्रोल आणायला आपल्याला हे पहिले चार जे अष्टांग योगाचे प्रकार आहेत ते करायचे आहेत, ते जाणून घेणं गरजेचं आहे. आता कारण शरीर की उपेक्षा करके केवल कार्य शरीर स्थूल और सूक्ष्म शरीरों को उन्नत करना चाहते हो तो भी भविष्य अंधकारमय होगा. तरी पण भविष्य अंधकार आहेत, कारण कारण शरीर तुम्ही काय उपेक्षा केली त्याची, फक्त कार्य आणि का सूक्ष्म शरीराकडे गेले तुम्ही, फक्त कार्य शरीराकडे, स्थूल आणि सूक्ष्म, क्योंकि इससे नास्तिकता उत्पन्न हो जाती है. नास्तिकता, जैसे चार्वाक चार्वाक ऋषी होऊन गेले, ते नास्तिक होते. त्याच्यानंतर कोण, युरोपमधले जे प्रकृतीवादी नास्तिक विद्वान आहेत युरोपमधले ते, इसलिए तिसरे मंत्र का सिद्धांत कर्तव्य रूप से यही शिक्षा. हा, फक्त जर तुम्ही स्थूल आणि सूक्ष्म शरीराचाच जर प्रगतीचा विचार केला, आता पाश्चात्य जे जगत आहे ते फक्त स्थूल शरीराचा विचार करते बघा, प्रत्येक जण बॉडी बिल्डर बनायला बघतो, फक्त बॉडी चांगली करून काही होणार नाही बघा. त्याच्यानंतर पुढचं मनावरचा ताबा आहे, मन, सूक्ष्म शरीर, ज्ञान, बुद्धी, सतरा प्रकार सांगितलेत बघा त्याचे बरेच. तुमचे काय पहिले तर पाच काय, पाच ज्ञानेंद्रिय, ओके, त्याच्यानंतर त्यांचे पाच गुण सांगितले, त्याच्यानंतर परत पाच पंधरा, ओके, प्राणाचे गुण सांगितले, प्राण, प्राणायाम, प्राणायामामुळे आपल्याला ते पाच प्राण प्राणायामाचे करता येणार आहेत प्रकार. ओके, पहिले काय ज्ञानेंद्रियांना कंट्रोल करणं, त्याच्यानंतर त्याचे जे पाच जे विषय आहेत त्यांचे पाच विषयावर कंट्रोल करणं, त्याच्यानंतर पाच प्राण प्राणायाम करून प्राणावर कंट्रोल करणं, आणि त्याच्यानंतर तुमचं मन येतं आणि त्याच्यानंतर बुद्धी येते. हे सतरा प्रकार आहेत. आता हे सतरा प्रकार पाश्चात्य लोकांना कळणार सुद्धा नाही बघा. तीन स्टेप आहेत, त्यातली फक्त पहिली स्टेप कळते त्यांना. त्यामुळे लक्षात घ्या आपण कुणाला फॉलो करतोय.
सोडून द्या त्यांना फॉलो करणं. आपलं जे हे जे ज्ञान आहे हे बारा तेरा हजार वर्षापूर्वीच आहे. त्यावेळेस त्यांच्याकडे जंगल होतं बघा, फक्त प्राणी मारून खायचं एवढंच काम करत होते ते, दुसरं त्यांना काहीच माहिती नव्हतं. आपली प्रगती, आपण भरपूर प्रगत होतो. असे बरेचसे पुरावे मिळालेत की आपला जो हा गुजरातचा जो पार्ट आहे, पोर्ट आहे, तिकडनं भरपूर मोठी मोठी जहाजं जायची बघा. कुठे जायची? सौदी अरेबिया किंवा इथपर्यंत साऊथ आफ्रिकेपर्यंत जायची. बरेचसे उदाहरण आहेत की मोठी मोठी जहाजं येतात, गॉड लोक येतात. म्हणजे आपण भरपूर अगोदर मोहेंजोदाडो हडप्पा बघा, म्हणजे बऱ्याच वर्षांपूर्वी आपली चांगली प्रगती झाली होती आणि आपल्याकडे सोन्याचा धूर निघत होता, सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे होतं आणि म्हणून इकडे आले सगळे, म्हणजे आकर्षित झाले. पण ती सायकल आहे, एकदा माणूस वरती जातो आणि परत खाली येतो आणि खाली वरून परत वर जातो. तशी आपली अवस्था होती त्यावेळेस, आपण वरती होतो. आता ते लोक वरती आहेत, आपण खाली आहे. आता आपली वेळ आहे परत वरती जाण्याची. तर ही सायकल चालत राहणार आहे बघा. ओके, कारण हाच नियम आहे प्रकृतीचा, जे वेव फॉर्म आहे तोच नियम आहे, त्याने सर्कल कंप्लीट होतं. रात्र आणि दिवस याला कोणी थांबवू शकत नाही बघा. तसंच आहे आपलं. आपण अगोदर भरपूर सुबत्ता होती, भरपूर ज्ञान, भर म्हणजे काय, जगत गुरु होता आपला भारत, म्हणजे ज्ञान आणि विज्ञान यांनी आपण एकदम टॉपला होतो. पण आपली अधोगती झाली. अधोगतीचे भरपूर कारण आहे, तुम्हाला सांगितले बघा, एवढी भेसळ झाली आपल्या ज्ञानामध्ये. आठ हजार आठशे ओव्यांचा महाभारत ग्रंथ कोणत्या याच्या काळात, राजा भोजच्या काळात पंचवीस हजार ओव्यांचा झाला, राजा भोजने लिहून ठेवलाय. असंच जर चालत राहिलं आपल्या धर्मग्रंथांचं तर मला पुढच्या पिढींची काळजी वाटते. ते खीरेत विष टाकल्यासारखं आहे बघा, म्हणजे खीर विषारी होऊन जाणार आहे. म्हणजे मिष्टान्न, जे चांगलं अन्न आहे मिष्टान्न, ते विष होऊन जाणार आहे, अशी काळजी वाटली. असं लिखित आहे, राजा भोजने लिहून ठेवलंय. आणि तोच धर्म ग्रंथ आज आत्ता तर सगळ्या मिळून, भेसळ मिळून सगळे जर मिळवले तर दीड लाख ओव्या झाल्यात बघा. काय चाललंय म्हणजे ही भेसळ काय, जे प्रकृती म्हणजे जे चुकीचे लोक होते त्यांनी भेसळ करण्याचा प्रयत्न केला. ऐकत नाही ना आपलं, मग त्यांच्या धर्मग्रंथ टाका. पहिले काय कॉपीराईट नव्हतं, लिहिलं आणि असंच राहणार. आता कॉपीराईट निघालंय. पहिले काय कॅमेरे नव्हते, कोण काय करतंय कोणी प्रूव्ह करायला नव्हतं, कोणी काही लिहायचं आणि कोणालाही काही द्यायचं, झाला तुझा धर्मग्रंथ. दळणवळणाचे साधना नव्हते फास्ट. ओके, आपण त्याच्यात नंतर जाऊ, थोडंसं पुढे जाऊ. काय म्हणताय उपनिषद?
हा तेच सांगितलंय बघा, तिन्ही याचा जर तिन्ही शरीरांची जर प्रगती झाली तर आपण मृत्यूच्या बंधनातून सुटू शकतो. बघा तुम्हाला सांगितलं, पहिलं स्थूल, दुसरं सूक्ष्म आणि तिसरं कारण. आता थोडस ह्या तिन्हीला आहे ना एक चार्ट मध्ये टाकण्यात आलंय बघा, या चार्ट मध्ये समजून घेऊ. तीनों शरीरों का चित्र. स्थूल शरीर अन्नमय कोश, ओके, अन्नमय कोश जे स्थूल शरीर हे आपलं टँजिबल शरीर. प्रमाण के द्वारा स्थूल सूक्ष्म शरीरों का संबंध, ओके. त्याच्यानंतर काय, जागृत अवस्था के द्वारा सूक्ष्म स्थूल शरीरों का संबंध. आता हे संबंध आहेत ना, हे तिन्ही संबंध आपण डिटेलमध्ये बघणार आहे, एकदम डिटेलमध्ये पुढे बघणार आहे पुढच्या लेक्चरमध्ये, पण सध्या लक्षात घ्या. सूक्ष्म शरीर काय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय किंवा बुद्धी तुमची विज्ञानमय कोश, हे तीन आहेत. आणि कारण शरीर काय, आनंदमय कोश. फक्त आनंद मिळतो बघा कारण शरीर. जर तुम्ही पहिले दोन शरीरांवर जर विजय मिळवला, त्यांच्यापासून जर सुटकारा मिळवला, मुक्ती, स्थूल स्थूल शरीर स्ट्रॉंग बनवणं गरजेचं आहे. हे बघा मला थोडंसं समजून सांगतो बघा. तुम्ही बोलणार स्थूल शरीरावर विजय मिळवणं, विजय मिळवणं म्हणजे काय? साधं उदाहरण घ्या, जर आपलं शरीर फिट असेल, एकदम फिट, ओके, आपल्याला कंटाळा येणार नाही बघा कुठल्या गोष्टीचा. काय होतं नाही तर नाही मला कंटाळा आला, हे आला, आपण फक्त झोपायचं काम करणार आहे बघा. स्थूल शरीरावर जर ताबा मिळवला नाही तर फक्त आराम आणि आळस होणार आहे. सो हा आळस काढून टाकण्यासाठी हे जे स्थूल शरीर आहे त्याला चांगलं बनवणं गरजेचं आहे. म्हणजे आळस एकदा गेला की मग आपली पुढची प्रगती चालू होणार आहे. हे जे आहे ना, आता माझी चरबीची लेवल भरपूर कमी आहे, ही जे चरबी आहे ना, असं पकडून बघा याला हाताला वगैरे, चरबीची लेवल कमी करा अगोदर, फॅट्स कमी करा, म्हणजे झोप येणार नाही बघा, कंटाळा येणार नाही, आळस येणार नाही, फ्रेश राहतं माणूस काम करण्यासाठी. हे झालं स्थूल शरीरावर विजय मिळवणं. दुसरं आहे मन, सूक्ष्म शरीरावर. आता सूक्ष्म शरीराचे पाठ पहिले काय, पाच ज्ञानेंद्रिय आहेत बघा. पाच ज्ञानेंद्रिय काय आहेत तुम्हाला सांगितलं, डोळे ज्यांनी बघतो, जीभ ज्यांनी चव घेतो, त्वचा ज्यांनी आपण टच स्पर्श, कान ज्यांनी ऐकतो आणि नाक ज्यांनी श्वास घेतो. हे पाच आपले ज्ञानेंद्रिय आहेत. यांच्यावर कंट्रोल करायला लागतो. यांना त्यांच्या मनाप्रमाणे करून द्यायचं नाहीये. ओके, डोळ्याला चांगलं दिसलं लगेच त्याचं ऐकायचं नाही ना, ती तिच्या नाही त्याच्या मागे जायचं नाहीये <laughs> चांगल्या गोष्टीच्या. आपण तेच करतो ना, दिसलं हे बघा, बुरा मत देखो बुरा मत कहो बुरा मत सुनो, हे गांधीजींचे तीन बंदर, त्याचं कारणच हे, बुरा देखोही मत ना, कंट्रोल करा ना डोळ्यांवर, बघूच नका ना बुरं, हा एक कंट्रोल झाला. बुरा मत सुनो बुरा मत कहो, बोलू पण नका आणि सुनू पण ऐकू पण नका, हे कंट्रोल झालं.
सो आपल्याला ह्या पाच ज्ञानेंद्रियावर कंट्रोल करणं गरजेचं आहे. स्थूल शरीराचं झालं, त्याच्यानंतर पाच ज्ञानेंद्रिय झाले आणि त्याच्यानंतर त्याचे जे विषय आहेत, विषय काय, चव लागली, सांगितलं ना, गोड गोड लागलं तरी गोड, ऊस गोड लागला तर मुळासकट खातो बघा आपण, पर्याय म्हणजे काही त्याला लिमिटच राहिलं नाही. सो त्याच्यावर कंट्रोल करणं गरजेचं आहे. गंध, चांगला श्वासाला चालले माग, ते आहे ना मोटू पतलूच समोसे चालला मागे. सो हे हे सगळं कंट्रोल आहे, विषयांवर कंट्रोल आहे त्याच्या, त्या पाच इंद्रियाचे जे विषय आहेत त्यांच्यावर कंट्रोल आहे. आणि त्याच्यानंतर प्राण, त्याच्यासाठी प्राणायामाचा आपल्याला आपण डिटेलमध्ये बघणार आहोत प्राणायाम नेमकं काय करतो आपल्या शरीरामध्ये, प्राणायामुळे मग काय फायदे होतात आपल्या शरीरातले, पुढच्या लेक्चरमध्ये आपण डिटेलमध्ये बघू. सो प्राणायामचे जे पाच विषय आहेत ते बघणार आहोत. सो पंधरा झाले हे. आणि त्याच्यानंतर तुमचं येतं मन, कारण ह्या सगळ्या इंद्रियांचा राजा स्वामी मन आहे. मन सांगतो या इंद्रियांना, जा इकडे जा तिकडे कर, असं बरं वाटलं होतं मागच्या वेळेस, आता पण बरं वाटून घे. थोडक्याच पुरतं बरं वाटतं आपल्याला, नंतर नाही. त्याच्यानंतर बुद्धी, बुद्धीवर सुद्धा ताबा मिळवणं गरजेचं आहे. बुद्धीने सुद्धा योग्य दिशा दाखवली पाहिजे. ओके, तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण आणखी डिटेलमध्ये बघणार आहोत बघा. ओके, लक्षात घेण्याचा प्रयत्न करा थोडासा की तीन जे शरीर आहेत यांना, यांच्यावर जर आपण विजय मिळवला, यांच्यापासून जर हे जे त्यांचे जे हे होत आहेत ना संबंध, ते समजून घेणार आहोत पुढच्या वेळेस. स्थूल शरीराचा सूक्ष्म शरीराशी संबंध कधी होतो किंवा सूक्ष्म शरीराचा कारण शरीराशी कसा कसा संबंध होतो, कधी कधी होतो, ते समजून घेणार आहोत. ओके, बघा, आनंदी राहा, फिट राहा. अगोदर स्थूल शरीराला फिट करा, तिथेच आपला घोडा अडलाय, आपलं हे स्थूल शरीर तेच फिट होत नाही तर सूक्ष्म शरीराकडे कधी जाणार आहे. थोडंसं प्रगती करा बघा, थोडं थोडं बूंद बूंद, थोडं थोडं जरी केलं ना रोज, तरी पण हळूहळू हळूहळू एक दोन वर्षात आपण त्या मार्गावर चांगले जाणार आहोत. ओके, काळजी घ्या, व्यायाम करा, फिट राहा, चांगलं खा, तुमच्या मेंदूला पण चांगलं खाऊ घाला. ओके, आणि आनंदी राहा. नमस्कार.